विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारार्थ आयोजित या प्रचार सभेचे अध्यक्ष आदरणीय सुरेश काका, आपल्या गावाचे सरपंच तथा या बाजार समितीचे उपसभापती आदरणीय पी ए दादा, आपल्या गावाचे माजी सरपंच आदरणीय V S Patil sir, R P आयचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय खेडकरांना, आदरणीय राजू दादा, मधु मधु मधुकर मधुकर नाना, Ajabrao sir, Gorakhji Thakare, M T Patil sir, M J Chaudhari sir, Deva Bapu Khedgaon, Sambhaji Patil Khedgaon, Bhausaheb Bapu Kaka Kolgaon, Dharmaraj Aba, Ajabrao Baba, Deepu Nana Adalse, Avinash Dada Adalse, Bhausahebji Pagare, Ramchandraji Dabhale, Vijayji Ahire, Bhimrao Dada police Patil, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व माता भगिनी, बांधवांनो, मित्रांनो आणि उद्याचे नवरदेव बांधव बांधवांनो, आज खऱ्या अर्थाने ही जरी विधानसभेची प्रचाराची सभा असली तरी मी पहिल्यांदा या सर्व जुवार्डीकरांचे नतमस्तक होऊन या सर्व माता भगिनी आणि बांधवांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो की या जुवार्डी गावानी या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये एक इतिहास असा केलाय की जो इतिहास मी या पाचोरा भडगाव तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक सभेमध्ये गेल्याच्या नंतर या तुमच्या गावाचं मी शंभर टक्के कौतुक केल्याशिवाय राहत नाही, अशा पद्धतीचा इतिहास बांधवांनो आपण या ठिकाणी केला आहे. मी ठीक आहे, विधानसभेचा सदस्य आहे, तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने मी दोन वेळा आमदार झालो, तिसऱ्यांदा तुमच्याकडे आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. दोन वेळा विधानसभेचा सदस्य म्हणून ती माझी जबाबदारी आहे की या जनतेची सेवा करणं, या जनतेच्या शंभर टक्के मूलभूत गरजा संपवणं, या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणं ही एका विधानसभा सदस्याची जबाबदारी आहे, यात मला कुठल्याही प्रकारची शंका नाही. त्याच्यामुळे मी तीन हजार कोटीची कामं केली की दहा हजार कोटीची कामं केली याच्याही पेक्षा या गावानी मला दिलेला शब्द तो खरा ठरवला, हा खऱ्या अर्थाने या गावाचा इतिहास आहे.
बांधवांनो, या गावाच्या अनेक मंडळींनी आपल्या स्तरावर नेतृत्व केलेलं आहे. हे गाव शंभर टक्के राजकीय परिपक्व असलेलं हे गाव आहे. माझ्यावर अशी परिस्थिती होती की तुमच्या या गावातला पस्तीस वर्ष जुना असलेला आपल्या पाझर तलावाचा विषय की या गावानी पस्तीस वर्ष सात आमदार पाहिले. मोरे काका गेले, सतीश अण्णा थकले, चिमन आबा थकले, आरो तात्या थकले, दिलीप भाऊ वाघ थकले आणि तो शेवटी प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचला. आणि त्यावेळेस या स्टेजवर त्यांच्यातला कोणी बाबा आहे का नाही मला माहित नाही, पण त्या कामासाठी आमचे पाच सहा आजोबा या ठिकाणी उपोषणाला बसले. आणि त्यावेळेस माजी आमदार कैलासवासी तात्यासाहेब आपल्या मृत्यूशी झुंज देत असताना बॉम्बे हॉस्पिटलला ते ऍडमिट होते आणि त्यावेळेस मी मुंबईला त्यांच्या देखरेखीसाठी होतो. मला इथून फोन आला की आता चौथा दिवस चाललेला आहे, तब्येती खालवतायत, तू काही कर आणि या ठिकाणी ये. मी आलो, सगळं सोडून आलो. आल्यानंतर मी सरळ जसं नेहमीप्रमाणे लोकप्रतिनिधी आंदोलन करत्यांना आश्वासित करतात त्या पद्धतीचं मी आश्वासन दिलं, पण त्याच्यात फरक होता. मी सांगितलं की जर का आपल्या गावाचं काम झालं नाही तर तुमच्या गावाला मी मतदान मागायला येणार नाही. पण गाव पुढारी ते म्हटले आता असं कायम राजकीय कोणीही येतं सांगतं, तू सहावा आमदार आहे असा गंजच सांगितल्यात पण कोणीच काय नाही. म्हटलं मग लिखी देस. माझ्याकडून डायरीवर लिहून घेतलं. त्यावेळेस विकास तात्या माझं शर्ट ताने, अरे सगळा थकी गया, तू काल रिकामा धंदा करा ना. अरे म्हटलं तात्या असू द्या, दीडशे गाव आहेत, एका गावाने जर मला मतदान दिलं नाही ना तर मी कुठेही भीक मागून घेईल, पण या गावाचं काम केल्याशिवाय मी खरंच या गावामध्ये मतदान मागायला येणार नाही. बांधवांनो, इतक्या पस्तीस वर्षाचं प्रलंबित असलेलं काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या किशोर पाटलांनी पूर्ण केलं. पण मला सगळ्यात आनंद ह्या गोष्टीचा आहे की तुम्ही सगळे राजकीय जोडे बाजूला काढून, तुमचे सगळे विचार आचार बाजूला ठेवून तेवढ्याच ताकदीने या किशोर आप्पाला ऐंशी टक्के मतदान या जुवार्डी गावानी माझ्या विधानसभेला दिलं. तुम्हाला तुम्हाला जेवढाही सॅल्यूट केला ना तेवढं कमी आहे. आणि हेच उदाहरण बांधवांनो मी संपूर्ण मतदारसंघामध्ये देतो. याचं एकमेव कारण की बांधवांनो, खऱ्या अर्थाने विकासाला आम्ही जोपर्यंत महत्त्व देणार नाही तोपर्यंत आमच्या जीवनामध्ये असलेला विकासमय प्रकाश हा तोपर्यंत येऊ शकणार नाही.
आमच्याला खरी गरज नेमकी आमदाराची कशासाठी आहे हे मुळात जोपर्यंत आम्हाला कळणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने जे काकांनी आता सांगितलं की महात्मा गांधींचं स्वप्न हे आजही अपूर्ण आहे. आम्ही आजही काय मागतोय तो आमचा मूलभूत अधिकार आहे. आम्ही रोड, रस्ता, गटार, पाणी या चार गोष्टींच्या पलीकडे आजही आमची जनता वंचित आहे. आम्ही आजही ह्याच गोष्टींमध्ये अडकलो आहे. ह्या जोपर्यंत आम्ही पूर्ण करू शकत नाही तोपर्यंत आम्ही सर्वांगीण विकासाच्या गोष्टी बांधवांनो करू शकणार नाही. आज मला बांधवांनो आपल्याला या निमित्तानं सांगायचं आहे की या भडगाव तालुक्यामध्ये जेवढं मी जुवार्डी गावाकरता दादांनी या ठिकाणी बावीस तेवीस पंचवीस करोड रुपयाचा हिशोब तुमच्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी वाचून दाखवला, पण एवढं सगळं वाचल्यानंतर सुद्धा आमच्या विरोधक मित्रांना माझा विकासच दिसत नाही. तीन हजार कोटी रुपयाचा विकास केला, कुठे विकास? आता मी ठरवलंय,
त्यांचं ऑपरेशन करावं लागेल आपण डोळ्यांचं.
आता आपण वीस तारखेनंतर खरंच मोतीबिंदूचं भाऊसाहेब शिबिरच लावून टाकू मोफत.
खरंच लावून टाकू, जिवाडीत लावायचं.
आणि नुसतं शिबिर लावायचं नाही तर त्यांना चष्मे पण आपण मोफत देऊन टाकू. ते अनेक प्रयत्न करताय. अरे यांना खरं म्हणजे ह्या गावातला या गावांचा इतिहास सुद्धा माहित नाही, या गावाचा हा रस्ता कुठून कुठे जातो ना हे सुद्धा माहित नाही. बांधवांनो, नुसतं मी भडगाव तालुक्याचा इतिहास जरी सांगितला ना तर या भडगाव तालुक्याची अशी परिस्थिती होती, अरे गिरणा माता या याच्यातून गेलेली आहे. या भडगाव तालुक्यामध्ये जर का दोन पुलं सोडली तर तिसरा पूल या भडगाव तालुक्यामध्ये गिरणेवर नव्हता. निंभोऱ्यावाल्यांनी आवाज दिला तर पांढऱ्यातला जातोय, गुढ्यावाल्यांनी आवाज दिला तर वाड्याला जातोय, पण गुढ्यावाल्याला वाड्याला यायचं असेल ना तर वीस किलोमीटर फिरून यावं लागतंय. अरे ह्याच गिरणा नदीवर ह्या तुमच्या आमदारांनी आतापर्यंत सात पुलांची निर्मिती केली की स्वातंत्र्यानंतर यांना कधी दिसलं नाही. ह्या जर का जुवा ह्या भडगाव तालुक्याला जर का कोणी ओळख विचारली असेल तर ते सांगायचे पाचोऱ्याजवळचं भडगाव, पारोळ्याजवळचं भडगाव, चाळीसगाव जवळचं भडगाव. अरे ह्या चाळ या भडगाव तालुक्याची ओळख या तुमच्या आमदारांनी देशाच्या नकाशावर केली एम एच चोपन्न नावाने. आज तुमचं भडगाव तालुका आरटीओ कार्यालय उभं करून एम एच चोपन्नच्या नावाने आज संपूर्ण देशामध्ये ओळख निर्माण करण्याचं काम बांधवांनो आपण या ठिकाणी केलं. या भडगाव तालुका हा महाराष्ट्रातला असा तालुका होता की इथे एकशे बत्तीस केव्हीएचं सबस्टेशन नसलेला हा महाराष्ट्रातला एकमेव तालुका होता. अरे आम्ही अधिवेशनामध्ये आंदोलन केलं, त्यावेळेस बावनकुळे साहेब या राज्याचे परिवहन मंत्री होते, त्यांनी हे कार्यालय एम एस सी बीचं सबस्टेशन मंजूर केलं. या भडगावला तीस टक्के वीज चाळीसगावहून यायची, तीस टक्के वीज पारोळ्याहून यायची आणि चाळीस टक्के वीज ही फक्त भडगावहून या पाचोऱ्याहून यायची आणि प्रचंड कमी दाबाचा परिणाम बांधवांनो या भडगाव तालुक्याला भोगावा लागायचा. पण आज शंभर टक्के विजेचं प्रलंबित असलेले सबस्टेशन आपण निर्माण केले आणि विजेचा प्रश्न आम्ही कायमस्वरूपी सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आज मला आपल्याला बांधवांनो या निमित्तानं सांगायचं आहे, माझं आव्हान आहे या भडगाव तालुक्याच्या प्रत्येक गावातल्या माझ्या शेतकरी बांधवांना की तू फक्त पाच वर्षपूर्वी आमच्या विहिरीची पाण्याची पातळी जिथे एक फूट तुम्हाला पाणी होतं ना, त्या चोवीस तास आमची विहीर त्या ठिकाणी चालायला लागलेली आहे. याचं एकमेव कारण पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या प्रत्येक शेतातून निघणारा पाण्याचा थेंब बांधवांनो या किशोर पाटलांनी जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून अडवला, जलसंधारणाच्या माध्यमातून अडवला. जे जे नाले खोले नद्या असतील त्या प्रत्येक नाल्याच्या एक किलोमीटरवर आम्ही बंधारे बांधण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं पर्क्युलेशन तुमच्या विहिरींना गेलं. त्याचा परिणाम असा झाला की तुमची जमीन तेवढीच आहे, उलट येणे झाल्यानंतर आमची जमीन कमी झाली. पण जिथे जिथे त्रेसष्टचा ट्रान्सफॉर्मर होता तो शेतकरी बांधव आता माझ्याकडे शंभरचा ट्रान्सफॉर्मर मागतोय. याचं कारण काय की तुमची विहीर आता चोवीस तास चालायला लागली आहे, तुमच्या मोटारींचा लोड त्या डीपींवर वाढलेला आहे, म्हणून तो त्रेसष्टचा ट्रान्सफॉर्मर आता शंभर वर माझ्याकडे मागायला लागलाय. याचा आनंद बांधवांनो मला आहे. आणि म्हणून अरे विकास करताना तुम्हाला पहिल्यांदा ह्या गोष्टींचा की जोपर्यंत आमच्या शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये प्रकाश पडत नाही, आमच्या शेतकऱ्यांमध्ये ताकद आहे, हिंमत आहे, नैतिकता आहे, दानत आहे, पण जोपर्यंत वीज, पाणी आणि शेतात जाणारे रस्ते आम्ही त्यांना निर्माण करून देत नाही तोपर्यंत तो खऱ्या अर्थाने व्यावसायिक शेती करू शकत नाही. नाही तर आमचा शेतकरी आता उबगलेला होता, तो उबगलेला आहे की ठीक आहे बाबा, माझ्या बापाने करून ठेवली म्हणून मी करतोय. आणि त्यातल्या त्यात आमचे हे काही दहा बारा गावं जे आहेत ते खरोखर बांधवांनो दुर्दैवी आहेत की एका बाजूला हा ऐंशी टक्के भडगाव तालुका याला गिरणेचा प्रचंड फायदा आहे, परंतु या दहा बारा पंधरा गावांना मग ते मळगाव असेल, जुवार्डी असेल, आडळसे असेल, ते आपल्या तांदूळवाडी असेल, पासर्डी असेल, या सगळ्या गावांना मैंदळ्यापासून मैंदळे, वलवाडी, पळासखेडे या सगळ्या दहा बारा गावांना आपण खऱ्या अर्थाने पाण्यापासून वंचित आहोत. आणि म्हणून अरे यांनी तर अशी परिस्थिती कदाचित सरांना आपल्याला माहिती असेल की मळगाव पाटचारी, मळगाव पाटचारी मागच्या काळात इलेक्शनचा पिरियड आला आणि त्यांनी फुकट नारळ फोडलं की त्याची मंजुरी सुद्धा नाही. अशा पद्धतीने बांधवांनो आज मी आपल्याला अभिमानाने सांगेल की हे उर्वरित गावांना वरखेड लोंढे बॅरेज मंजूर झालं आणि तिथून खऱ्या अर्थाने या उर्वरित गावांचं काम बांधवांनो पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. ते सुद्धा काम आता पूर्णत्वास येत आहे.
ही जी आपली पाटचारीचा विषय आहे, दादांनी सांगितलं की कुठून कुठून काय काय करण्याचा प्रयत्न केला हे प्रत्यक्ष आहे. मला वाटतं काका आपण त्याला साक्षीदार आहात की या चार पाच गावांचे अनेक वर्षापासून असलेला कधीचा प्रश्न होता, दोन हजार सातचा नदीजोड. मला वाटतं विजय सिंगल त्यावेळेस कलेक्टर असताना त्यावेळेचा हा नदीजोडचा प्रश्न आणि प्रलंबित विषय दोन हजार चोवीस पर्यंत, का तोपर्यंत आमदार नव्हते, हा पैसा तोपर्यंत निघू शकत नव्हता, पण त्याच्याकरता नैतिकता लागते, तुमच्या प्रती काहीतरी करण्याची त्याच्यावाली बांधवांनो दानत पाहिजे, तर आणि तरच आपण हे कामं करू शकतो. आणि म्हणून बांधवांनो मी आज आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी विनंती करणार आहे की मी ज्या पद्धतीने मला वाटतं काकांनी या ठिकाणी सांगितलं की आपल्याला विकासाचा हा जो काही कुठल्या तालुक्याचा त्यांनी दाखला दिला, चाळीसगाव त्यांचं गाव आहे, पण खेडगाव त्यांनी कुठल्या तरी तालुक्याचा की बारामतीचा, पण मी आज बारामती तर पश्चिम महाराष्ट्रात आहे, पण उत्तर महाराष्ट्रातला आम्हाला शिरपूर पॅटर्न माहिती होतं. बांधवांनो तेच स्वप्न घेऊन मी चाललेलो आहे. मी आज काय केलं याच्याही पेक्षा येणाऱ्या काळामध्ये बारामतीला काय आहे मला माहित नाही, बारामतीमध्ये सगळं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळं सरकार त्यांच्याकडे होतं, पण आमच्याकडे आमच्याकडे शिरपूर पॅटर्न फक्त प्रसिद्ध होता. बांधवांनो मी तुमच्या आशीर्वादाने एक मोठं स्वप्न पाहतोय की खऱ्या अर्थाने आज मी तीन हजार कोटी रुपयाचा विकास केला. जनतेच्या समोर हे सगळे विषय दिसत आहेत, पण मला खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये पाचोरा आणि भडगाव हा विकासाचं पॅटर्न मला उभं करायचं आहे. बांधवांनो मी फक्त शेती आणि शेतकरी बांधवांसाठीच नाही, तर या ठिकाणी आमचे अनेक असे बेरोजगार आहेत की ते आमच्या पोटाची खडगी भरण्याकरता मुंबई, पुणा, नाशिक, संभाजीनगर सारख्या शहरांमध्ये जाऊन पंधरा वीस हजार रुपयावर नोकरी करताय. बांधवांनो या मतदारसंघामध्ये, या भडगाव तालुक्यामध्ये आपण शं अडीचशे हेक्टर जमिनीवर त्या ठिकाणी एम I D C मंजूर केली आणि ती एम I D C मंजूर केल्याच्या नंतर आपल्या लाडक्या मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला आश्वासित केलं की हा मतदारसंघ जर तुम्ही या किशोर आप्पाची हॅट्रिक केली तर हा मतदारसंघ मी दत्तक घेतो. अरे दोन पाच काय, मी दहा चांगले उद्योग त्या एम I D C मध्ये मी तुम्हाला आणून देतो. मला खात्री आहे की ज्या दिवशी या ठिकाणी एम I D C मंजूर होईल, कारखाने येतील, त्या दिवशी या मतदारसंघातला एकाही तरुणाला आपलं पोट भरण्यासाठी आपला मतदारसंघ सोडण्याची आवश्यकता भासणार नाही. शंभर टक्के हातांना रोजगार देण्याचं काम बांधवांनो ती एम I D C आपली या ठिकाणी करणार आहे. अशीच परिस्थिती होती की या जळगाव जिल्ह्यामध्ये सुतगिरण्या होत्या तेव्हा इथं जिनिंग प्रेसिंग फॅक्टऱ्या नव्हत्या. आज जिनिंग प्रेसिंग फॅक्टरी आहेत, सगळ्या सुतगिरण्या बंद पडल्या. बांधवांनो या तुमच्या आमदारांनी शंभर करोड रुपयाची सुतगिरणी मंजूर केली. येणाऱ्या वर्षभराच्या आत ती सुतगिरणी चालू झाल्याच्या नंतर किमान दोन हजार तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम हा तुमचा आमदार त्या ठिकाणी करणार आहे. असे अनेक विषय मी या मतदारसंघामध्ये मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. आपले जे काही कॅनॉल आहे, अरे सत्तर बहात्तर मध्ये झालेले कॅनॉल आज दहा टक्के पाणी सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. आम्ही साडेचारशे करोड रुपयाचं तयार इस्टिमेट तयार करून बांधवांनो त्या ठिकाणी पाठवलं. मंजुरीच्या अंतिम टप्प्यामध्ये ते आणून ठेवलंय. शंभर टक्के पाणी आमच्या शेतापर्यंत कसं पोहोचेल, तुमचे जे दोघं पाझर तलाव आहेत त्याला एकत्रित करून आपल्याला जुवार्डी गावाला शंभर टक्के पाणी उपलब्ध कसं करून देता येईल, हे सगळे
आवाज कुणाचा?
हे सगळे प्रश्न आमच्या डोळ्यासमोर.
साहेब तुम आगे बढ़ो.
आणि बांधवांनो, नुसतं डोळ्यासमोर हे असेच येत नाही, कोणीतरी कागदावर लिहून दिलं म्हणून नाही. या जुवार्डीच्या त्या याच्यापर्यंत पाणी जात नव्हतं. हा तुमचा आमदार आडळशापासून तर तुमच्या जिवार्डीपर्यंत नऊ किलोमीटरचा कॅनॉल पायी चालून पाहत आला आणि दुसऱ्या दिवशी जेसीबी लावून जिथून पाणी पास होत नाही ना ते पाणी देण्याचं काम बांधवांनो या तुमच्या आमदारांनी केलं. आणखी किती कामं सांगायची? अरे जुवार्डी ते बहाळा रस्ता केला, जुवार्डी ते आडळसे रस्ते केला, जुवार्डीचे गुडे फाटा रस्ता केला, शेत रस्ते मंजूर केले, आपले गाव अंतर्गत रस्ते मंजूर केले. अर्थात मी ते उपकार केले असं नाही, तुमच्या केलेल्या उपकाराची परतफेड करत असतानाच आज आपल्याकरता एक महत्वाची आणखी गोष्ट आहे, ती म्हणजे आपलं गाव हे पोखरा योजनेअंतर्गत आपण घेतलं.
पोखरा पोखरा पोखरा.
आता खऱ्या अर्थाने आपल्या तमाम जुवार्डीकरांच्या शेताचे सगळे विषय हे तीन वर्षामध्ये मंजूर मार्गी लागून खऱ्या अर्थाने आपल्या बांधवांनो शेत तमाम शेतकरी बांधवांच्या विकासामध्ये भर पडणार आहे. बांधवांनो, असे अनेक विषय तुम्ही सांगेल, परंतु शासनाने काय केलं हे अनेक लोक सांगतात की यांनी काय केलं, यांनी गद्दारी केली. अर्थात मला मी कधी त्याच्यावर बोललेलं नाही, बोलायची इच्छाही नाही. बांधवांनो, याचं कारण असं आहे की आज जर का तुम्ही पाहिलं तर खऱ्या अर्थाने अरे या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब, तुम्ही खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या तमाम जनतेशी गद्दारी केली की या महाराष्ट्राच्या तमाम जनतेने खऱ्या अर्थाने शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीला कौल दिला, आमच्या दीडशे जागा या विधानसभेवर पोहोचवल्या आणि तुम्ही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मुख्यमंत्री पदासाठी या महाराष्ट्राच्या तमाम जनतेशी तुम्ही गद्दारी केली.
ज्यांच्या विरुद्ध आम्ही पंचवीस पंचवीस वर्ष संघर्ष केला, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ तुम्ही आमच्यावर आणली. हरकत नाही, नेते म्हणून तुमचा आदेश आम्ही पाळला. अरे पण ज्यांच्या बरोबर तुम्ही बसलात त्यांचं अख्खं आयुष्य त्या सभागृहामध्ये गेलं, त्यांचं अख्खं आयुष्य त्या सत्तेमध्ये गेलं. तुम्ही कधी ग्रामपंचायतचे सदस्य नाही, तुम्ही कधी नगरपालिकेचे नगरसेवक नाही, तुम्हाला कधी हा पूर्ण महाराष्ट्र माहित नाही. अरे या महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्ह्यापरत माणूस बदलतो, भाषा बदलते, जमीन बदलते, पीक पद्धती बदलते. याच्यातलं तुम्हाला झिरो नॉलेज असताना तुम्ही मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तेही आम्ही सहन केलं. पण त्या अडीच वर्षाचा हिशोब जर का मला माझ्या मतदारसंघातल्या जनतेने विचारला की तू मतदारसंघासाठी काय केलं, तर बांधवांनो माझ्या समोरचं उत्तर झिरो आहे, भोपळा आहे. आम्हाला शेवटी तुमच्या समोर यायचं आहे. या जनतेला बाप दाखवा नाही तर श्राद्ध करा दाखवायचं आहे. आम्ही जनतेला उत्तर काय द्यायचं? बांधवांनो, मी मनापासून या माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की ज्या उद्धव साहेबांनी या महाराष्ट्राच्या तमाम जनतेचा अपमान केला तो अपमान दूर करून खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राने दिलेला कौलला न्याय देण्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. आणि या सव्वा दोन वर्षामध्ये तीन हजार करोड रुपयाचा विकास निधी या मतदारसंघासाठी बांधवांनो मी आणू शकलो, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून बांधवांनो या सगळ्या गोष्टी करण्यासाठी जर का अडीच वर्षामध्ये मी झिरो आणत असेल आणि आज जर का या तीन वर अडीच वर्षामध्ये तीन हजार करोड रुपयाचा निधी आणून आमच्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये जर का मी प्रकाश टाकू शकत असेल तर याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींना मी कधी भीक घालत नाही. पण बांधवांनो, आज नुसता माझ्या तीन हजार कोटी रुपयाच्या विकासावर आपण जाण्याची गरज नाही. अरे आमच्या नारी शक्तीचा सन्मान खऱ्या अर्थाने केला. आज आमच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला येणारी प्रत्येक मुलीच्या अकाउंटवर सात हजार रुपये पडताय. ती जर का अंगणवाडीला गेली तर पाच हजार रुपये पडताय. ती अठरा वर्षाची झाली की ती आमची महाराष्ट्रातली दिदी ही लखपती एक लाख एक हजार रुपये तिच्या अकाउंटवर पडताय. ती अठरा वर्षाची झाली. आज माझ्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक भगिनीला वाटतं की मी डॉक्टर व्हावं, मी वकील व्हावं, इंजिनियर व्हावं. पण बांधवांनो, आज काय परिस्थिती आहे? अरे लाखो रुपयाची फी आमच्या गोरगरीब माता भगिनीची मुलगी देऊ शकत नाही, तिचा बाप देऊ शकत नाही. ही परिस्थिती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पाहिली. आणि एक दिवस असा आला की आमच्या या महाराष्ट्रातली अशीच एक चिमुकलीनी बारावी पास झाली, तिला डॉक्टर व्हायचं होतं, पण बाप माझी फी भरू शकत नाही म्हणून तिने रात्री बारा वाजता आपला स्वतःच जीवन संपवलं.
इतका संवेदनशील मुख्यमंत्री बांधवांनो मी माझ्या जीवनामध्ये पाहिला नाही की त्या मुख्यमंत्र्यांनी बारा वाजता आपली ती न्यूज पाहिली आणि उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादांना आदेश केले की उद्या कॅबिनेट आहे, त्या कॅबिनेटमध्ये या महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थिनींसाठी उच्च शिक्षणाची फी किती लागते याचा जाब मला द्या. बांधवांनो, दुसऱ्याच दिवशी या महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थिनींसाठी शंभर टक्के फी माफ केली. आज माझ्या तमाम गोरगरीब जनतेला शंभर टक्के विद्यार्थिनी ह्या फ्री उच्च शिक्षण घेऊ शकतात अशी व्यवस्था निर्माण करणारा आमचा राज्याचा मुख्यमंत्री आहे. हीच परिस्थिती आमच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये होती की आम्ही सगळेजण हवालदिल होतो. इतकी वाईट परिस्थिती आमच्यावर येत होती की मागच्या अनेक वर्षापासून ऊन, वारा, वादळ, पाऊस हे काय कधी येईल याचा भरोसा नव्हता. परंतु बांधवांनो, या राज्य सरकारने हे देशातलं पहिलं राज्य आहे की त्यांनी तुमचा फुकटात पीक विमा काढला. एक रुपया फक्त तुम्ही रजिस्ट्रेशनची फी दिली आणि आज करोडो रुपयाचा पीक विमा आमच्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटवर येतोय. लाखो रुपयाची आमची थकबाकी, विजेची थकबाकी ही आपली माफ केली की जिथे जर आमचा ट्रान्सफॉर्मर जळाला तर आम्हाला तिथं ब्लॅकमेलिंग केलं जायचं. तीन पाच हजार रुपये घेतल्याशिवाय आम्हाला ट्रान्सफॉर्मर मिळायचा नाही. आज शंभर टक्के वीज बिल तुमचं माफ केलं आणि झिरो रिडिंगचं बिल तुमच्या घरात यायला सुरुवात झाली. मग म्हणे आम्हाला आता दिवसा विजेचं काय? तर बांधवांनो, आज आपल्या माहिती करता सांगतो की सोलर पंपाची व्यवस्था केली. चार लाख रुपयाचा साडेसात हॉर्स पॉवरचा सोलर पंप की ज्याची किंमत चार लाख आहे, त्याला नव्वद टक्के सबसिडी दिली. चाळीस हजार रुपये भरा आणि एक महिन्याच्या आत तुमच्या शेतात सोलर पंप बसवा, रात्री तुम्हाला शेतात जाण्याची आवश्यकता नाही. असे अनेक विषय आमच्या शेतकरी बांधवांच्यासाठी घेतले. आणि म्हणून बांधवांनो, नुसतं शेतकरीच नाही, नुसत्या नारी शक्तीच नाही, तर असा एकही घटक या महाराष्ट्रातला नाही. मग ते पोलीस पाटील असतील, कोतवाल असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, या महाराष्ट्रातला तमाम समाज असेल, या प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न बांधवांनो या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून बांधवांनो, मी आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगतो, दादांनी अजून गंजच लिहून दिलेलं आहे की आम्हाला हे पाहिजे, पण आपण दादा काळजी करण्याची आवश्यकता नाही. मी पहिलेच सांगितलं, तलाव एक ते नवीन झालेला पाझर तलाव तीन यांना एकत्र करायचंय, ते मी ऑलरेडी सांगून टाकलं. आपण चिंता करण्याची गरज नाही. दोन्ही पाझर तलावांचे वाया जाणारे पाणी तान्या मान्या नालाकडे, हे नाव कोणी ठेवले तान्या मान्या, पाईपलाईनद्वारे सोडणे आपण मी आपल्याला एक फक्त या निमित्तानं सांगेल, तुमच्या एका गावा तुमच्या गावाचं एक उदाहरण जे मी संपूर्ण मतदारसंघात देतो ते सा पाच आमदार आपले थकले आणि ते काम जर किशोर आप्पांनी केलेलं असेल ना तर हे तुमची कितीही कामं येऊ द्या, किशोर आप्पा समोर विकास काम हे चॅलेंज असूच शकत नाही.
आप्पा साहेब तुम आगे बढ़ो,
तुमचं असलेलं प्रत्येक विकास काम दादा या जुवार्डीतील मी पहिलेच तुमचे सगळ्यांचे नतमस्तक होऊन आभार मानलेले आहेत की या जुवार्डीनी ज्या पद्धतीचा न्याय नुसता मला दिलेला नाही तर एक इतिहास या मतदारसंघातल्या तमाम जनतेला दिलाय.
आप्पा साहेब तुम आगे बढ़ो.
आमचा आत्मविश्वास वाढवलेला आहे की विकास केलेला हा वाया जात नाही. सगळेच लोक विकासाकडे दुर्लक्ष करणारे नसतात, तर ऐंशी टक्के लोक हे विकासाकडे पाहणारे असतात. ह्या इतिहास ह्या जुवार्डीकरांनी मला दिलाय. त्याच्यामुळे विकास आणि किशोर आप्पा हे एक वेगळं नातं आहे. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका, शंभर टक्के तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील. इथं नऊ वाजून गेले, अजून गुड आहे मग शिंदी आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापायी अर्धा पाऊण तास मला बोलावंच लागलं. मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं विनंती करणार आहे की मी हे सगळे जे काय करतोय, जे काय करायचंय, जे स्वप्न पाहतोय बांधवांनो, निश्चितपणे मला एक वेगळ्या पद्धतीच्या उंचीवर माझ्या या मतदारसंघाला निव न्यायचं आहे आणि त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असणं गरजेचं आहे. नाही तर अनेक जण येतात, आरोप प्रत्यारोप माझ्यावर तर काय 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 ते वाटच पाहता, अहो कधी सापडी कधी सापडी, इतके ठोकता मला प्रत्येक जण, कोणी सोशल मीडियावर, कोणी फेसबुकवर, कोणी काही जोडजाड करतं, कुठून बी आणून ठोकतं. मी बी विचार करतो, म्हटलं जाऊ दे साला, ज्या फळ ज्या जाळले फळे त्यालाच कोणी बी दगडे मारत, या येळा बाबू इसले कोण दगडे मारत होते.
त्यांना काही उरलंच नाही ना आप्पासाहेब.
त्यामुळे मी त्या भानगडीसमा न पडता आता मी मी काय केलं आणि माझ्या शासनाने काय केलं हे सांगायलाच मला वेळ पुरत नाही. तेव्हा आलतू फालतू सोर कोण रिकामचोर धंदा करी. त्यामुळे तुम्ही बी तिकडे देखू नका आणि मनाकडून बी ती अपेक्षा करू नका. माझी एवढीच एक विनंती आहे की मी येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे बांधवांनो, मी जसं आपल्याला सांगितलं की आपल्या नजरेसमोर आज शिरपूर पॅटर्न आहे, बारामती पॅटर्न आहे. एक दिवस मी आपल्याला निश्चितपणे आश्वासित करतो की या महाराष्ट्रातला पाचोरा आणि भडगाव पॅटर्न हा विकसित झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला आपण माझ्या एक नंबरच्या समोरील धनुष्यबाण या निशाणीचं चिन्ह दाबून मला प्रचंड मतांनी निवडून द्यावं एवढी एक आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहून तमाम माता भगिनींनी माझं जल्लोषात स्वागत केलं. खरं म्हणजे मला माझ्या लग्नाची आठवण आली होती. पुढे डीजे व त्याला मग घोडा आणि इथली पूजा पण ते एक वेगळा आनंद मला सगळ्या माता भगिनी आणि आमच्या सगळ्या जनतेने जे स्वागत केलं, ती माझी विजयी मिरवणूकच होती की काय, अशा पद्धतीचं वातावरण आपण सगळ्या ग्रामस्थांनी अशा पद्धतीच्या शुभेच्छा दिल्या. सगळ्या माता भगिनींनी औक्षण करून मला आशीर्वाद दिलेत, त्याबद्दल सगळ्यांना नतमस्तक होऊन धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पासाहेब. जुवार्डीचा इतिहास आहे आणि आता वीस अकरा चोवीसला होणाऱ्या विधानसभेला जरूर आमचं गाव तुम्हाला शंभर टक्के तर नाही पण अठ्ठ्याऐंशी टक्के जरूर मतदान करेल, कारण की आम्हाला बारा उमेदवार आहेत, बाकीचे त्यांच्याकडे बघावं लागेल, म्हणून त्यांना बारा टक्के ठेवलेलं आहे. मी जुवार्डीने जो शब्द दिला तो पूर्ण करतो. आमचे सर्व मतभेद सर्व विसरून तुमच्या पाठीशी पूर्ण राहील असा शब्द देऊ का आप्पासाहेबांना? धन्यवाद, धन्यवाद. सर्व बंधू भगिनींनो, एवढी उपस्थित.